ओबीसी बहुजन पार्टीकडून SANGLI लोकसभेसाठी प्रकाश शेंडगे यांची उमेदवारी जाहीर. SANGLI लोकसभेच्या आखाड्यात आता ओबीसी बहुजन पार्टी देखील उतरली आहे. माजी आमदार आणि ओबीसी बहुजन पार्टीचे संस्थापक प्रकाश शेंडगे यांनी लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केले. SANGLI त झालेल्या ओबीसी बहुजन सत्ता संपादन मेळाव्यामध्ये शेंडगे यांची उमेदवारी जाहीर झालेली असून वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा देखील ओबीसी बहुजन पार्टीला असल्याचं यावेळी शेंडगे यांनी स्पष्ट केलंय. त्याचबरोबर SANGLI लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतल्या नाराज काँग्रेसने आपल्याला पाठिंबा द्यावा, आपण महाराष्ट्रातल्या इतर लोकसभेच्या ठिकाणी काँग्रेसच्या ओबीसी उमेदवाराला पाठिंबा देऊ अशी भूमिका देखील प्रकाश शेंडगे यांनी स्पष्ट केलेली आहे. तर शेंडगे यांच्या उमेदवारीमुळे भाजपा आणि शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांचं डोकेदुखी वाढणार आहे.
आज SANGLIमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. या ठिकाणी कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मी स्पष्टपणे विचारलं की मला पक्षाने तिकीट दिलेलं आहे, वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मिळालेला आहे, पण कार्यकर्त्यांनी जो पण मला तिकीट देत नाही आहे तो पण मला उभा राहण्याची ऊर्जा जी आहे त्या ठिकाणी प्राप्त होणार नाही. आणि म्हणून आज सगळ्या कार्यकर्त्यांनी अगदी हात उंचावून आणि मनापासून त्या ठिकाणी आज भावना व्यक्त केल्या किंवा अण्णा या ठिकाणी या ठिकाणी तुमच्या से तुमच्या एवढं मोठं नेतृत्व जे आहे या जिल्ह्यामध्ये दुसरं कुठलं नाही आहे आणि जी लढत आपल्या माध्यमातून होईल दुसरं कुणापासून होणार नाही. मी त्या ठिकाणी हे विचारू, माझ्यापेक्षा आणखीन कोणी तगडा उमेदवार तुमच्याकडे असेल तर त्यालासुद्धा आपण उभा करू शकता, त्याला मी आम्ही सगळं पाठिंबा देऊ शकतो. पण त्यावेळी सगळ्यांनी सा भावना व्यक्त केला की यावेळी मात्र अण्णा आपणच या ठिकाणी ओबीसीचे नेते आणि भटके नेते म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये खूप मोठी चळवळ उभा केलेली आहे. आपल्या माध्यमातून सगळा हा समाज एक झालेला आहे. आता समाज समाजाला दरेस्तर मिटलेले आहेत आणि त्यामुळं एक साठ सत्तर टक्के वोट बँक जी आहे ती या जिल्ह्यामध्ये तयार झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये भाजप जे आहे, भाजपचे भा भाजप पहिल्यांदाच पराभवाच्या मानसिकतेत गेलेली आहे. मोदी लाटा तर शिल्लक राहिलेली नाही आहे. त्या ठिकाणी जो मंदिराचा विषय झाला त्याचा इम्पॅक्ट या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये नाही आहे. दुसरीकडे शिवसेनेकडे एक कच्चा उमेदवार म्हणजे एक पैलवान उमेदवार जो आहे, म्हणजे चळवळीचा उमेदवार, चळवळीतला एखादा नेता त्यांचा असता तर गोष्ट वेगळी होती, पण शेवटी बाहेरून एखादा पैलवान त्यांना त्या ठिकाणी आणावा लागलेला आहे. अशा प्रकारे शिवसेनेचा उमेदवार सुद्धा कच्चा उमेदवार लागलेला आहे. त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं तर तिकिटासाठी तिकिटाची धडपड सुरू आहे, म्हणजे अजून त्यांना तिकीट कोण देणार मला माहीत नाही आहे, पण तिकिटाची वणवण जी आहे दिल्लीपासून इथंपर्यंत सगळं खेपा घालून झाल्या, पण अजूनपर्यंत काय त्यांचा उमेदवार जाहीर होण्यात झालेला आहे. मी तर त्यांना उलट त्यांना सांगितलं की तुम्हाला आता ही एवढी वाईट अवस्था प काँग्रेस पक्षाची यापूर्वी कधी या जिल्ह्यात नव्हती, कारण हा वसंतदादांचा जिल्हा, काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला जो आहे, काँग्रेस पक्षाच्या उमेदवारासाठी आम्हीसुद्धा दोन पावलं मागे यापूर्वी आम्ही गेलेलो आहेत. आणि म्हणून या ठिकाणी जर काँग्रेसला तिकीट मिळत नसेल तर मग आता त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा आणि जर आम्हाला पाठिंबा दिला तर भविष्यात या ठिकाणची काँग्रेस आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे नेते आहेत, त्याच्या पाठीमागे ठामपणे जसं आम्ही जतमध्ये उभा राहिलो त्यांनी मला जतमध्ये पाठिंबा दिला होता, तशा प्रकारे इथं त्यांनी जर मला पाठिंबा दिला तर नक्कीच या, या जिल्ह्यातली काँग्रेस आणि कार्यकर्ते जे आहे ते जिवंत ठेवायचं काम जे आहे नाही ते आम्ही करू, नाहीतर या जिल्ह्यामध्ये काँग्रेस जी आहे ती संपली म्हणून या ठिकाणी संप समजा आणि ते अतिशय वाईट असेल या जिल्ह्याच्या राजकारणासाठी. या जिल्ह्यामध्ये जर विकास
Bureau report S B N Marathi, Sangli.